श्री स्वामी समर्थ. बघा आपल्याकडे स्वामीचे नेम प्लेट आलेले आहे, वेगळ्या वेगळ्या नेम प्लेट आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याची ओळख करून घेणार आहे. तर आता चला, श्री स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता मी तुम्हाला एक एक नेम प्लेट दाखवते. तर बघा, तुम्हाला जी आवडली असेल ती तुम्ही त्याचे स्क्रीनशॉट काढायचा आणि मला व्हॉट्सअपला पाठवायचा, म्हणजे मग तुम्हाला मी त्याची माहिती सांगते. तर हे बघा, बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा यावी असं आपल्या प्रत्येकाला वाटतं, किंवा आपण आपल्या घरात प्रवेश केला किंवा कोणीही व्यक्तीने आपल्या घरात प्रवेश केला आणि आपलं लक्ष फक्त त्याच्याकडे गेलं की आपल्याला लगेच म्हणजे आपलं पॉझिटिव्हिटी निर्माण होते. कारण की स्वामींचे वाक्यच असे आहेत, स्वामींचे एक एक वाक्य असे आहे मनाला भिडण्यासारखे आणि त्याच्यातून काहीतरी आपल्याला ऊर्जा मिळण्यासारखे आहे. बऱ्याच वेळा काय होतं बघा, हे माझं, हे माझं, ते माझं, ते माझं असं करतो. तसं आपण घर पण माझं म्हणतो, हे माझं घर आहे, माझं घर आहे, माझं घर आहे असं करतो. परंतु आपलं हे जे काय आहे, ही नेम प्लेट आहे, ही आपल्याला ओळख करून देते घर कोणाचं आहे, नक्की घर कोणाचं आहे. तर तेच आपण आणलेलं आहे. तर मी डायरेक्ट हे नाही करत, प्लास्टिक नाही काढत, पॅकिंग फक्त तुम्हाला हे असं डायरेक्ट दाखवते. तर सॉरी थांबा, तुम्हाला ना हे उलट दिसते बॅक कॅमेराने, सॉरी फ्रंट कॅमेराने, तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. तर हे बघा, हे आहे, हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशी एक नेम प्लेट आहे. ही एक नेम प्लेट आहे. त्यानंतर दुसरी अजून एक आहे, ही छोट्या साईज मध्ये आहे, ही पण आहे. मला थोडंसं आता ते मला आडवं करून दाखवावं लागतंय कारण की ना बसत नाही. ब्रह्मांड नायक आहे, वड वटवृक्ष खाली स्वामी बसलेले आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही वास्तू स्वामींची आहे, आम्ही स्वामींच्या वास्तूत राहतो, श्री स्वामी समर्थ असं यात लिहिलेलं आहे. त्यानंतर दुसरं आहे, दुसरी नेम प्लेट आहे, ही आहे बघा, हिच्यात पण तेच दिलेलं आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो, श्री स्वामी समर्थ, अशी एक नेम प्लेट आहे.
त्यानंतर अजून एक आहे, वटवृक्षाचेच आहे. ही एक आहे, ही पण मोठी आहे, याच्यात पण तेच आहे. ब्रह्मांड नायक ही वास्तू स्वामींची आहे. आम्ही स्वामींच्या वास्तूत राहतो. श्री स्वामी समर्थ असं हे आपले नेम प्लेट आहे स्वामींची. ही आपण आपल्या घरात लावाय लावू शकतो. हे बघा, मी माझ्या स्टॉलला लावलेली आहे. हे बघा, अशी लावलेली आहे मी आणि आजूबाजू पूर्ण ओपन आहे ना, ते मध्ये ती लावलेली इतकी सुंदर दिसते ते, लांबून तुम्हाला फोटो सुद्धा छान दिसते बघा. तर अशी एक आहे. त्यानंतर हे आहे बघा, स्वामींचे स्टिकर आहे गाडीला लावण्यासाठी. हे स्वामींच्या गाडीला लावण्यासाठी स्टिकर आहे. त्यानंतर आपल्याला दरवाजासाठी ही छोटी नेम प्लेट आहे. हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. हे बघा, ही अशी छोटी दरवाजासाठी नेम प्लेट आहे. त्यानंतर फक्त दरवाजाला आपल्याला लावायला श्री स्वामी समर्थ हे पण आहे स्टिकर. हे हे सगळ्या उडन पट्टी आहे, ह्या ह्या उडन पट्टी आहे. त्यानंतर जर आपला शॉप असेल आपलं शॉप असेल तर आपल्याला शॉप मध्ये लावण्यासाठी ही पट्टी आहे. यावर दत्त महाराजांचा उभा फोटो आहे. तर हे शॉपसाठी खास आहे आणि मी अनुभवलेलं आहे, तुम्ही सुद्धा अनुभवा. ही जर शॉपमध्ये आपण लावले आपल्या शॉपमध्ये तर नक्कीच आपला शॉप चांगला चालतो. कारण की उभे दत्त आपण फक्त शॉपमध्ये, आपलं स्टॉल असेल, शॉप असेल तिथं आपण लावा. ऑफिसमध्ये लावू नका, कारण की ऑफिसमध्ये लावलं तर तुम्हाला फक्त कामच करावं लागेल. आणि तुमच्या शॉपमध्ये लावलं किंवा तुमचं दुकान असेल तिथं लावलं तर तुमच्या तुम्हाला तिथं काम करावं लागेल. तुम्हाला तिथं काम करावं लागलं म्हणजे तुमच्याकडे कस्टमर येतील, मग तुम्हाला मग तुम्हाला ते फायद्याचं राहील, म्हणून तुम्ही शॉपमध्ये लावा. हे एक रेडियमचं सारखं स्टिकर आहे, प्लास्टिकचं आहे, हे दरवाजाला लावण्यासाठी आहे. यात गोल्डन कलर आहे आणि रेड कलर आहे. त्यात आणखी आपण आता जी व्हाईट पाहिली ना, त्यात ऑरेंज कलर पण आहे, त्यात ऑरेंज कलर पण आहे. श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यानंतर एक याच्यामध्ये चॉकलेटी कलर पण आहे, यात चॉकलेटी कलर पण आहे, पण हे घरासाठी आहे. ते दर दुकानासाठी होतं, शॉपसाठी होतं, हे घरासाठी. जर आपल्याला घराच्या दरवाजावर लावायचं असेल तर आपण हे लावायचं, म्हणजे याच्यावर उभे दत्त नाहीये, तर हे आपल्या घरासाठी आहे. आणि यातच हे पण करा, ब्लाउ ह्या कलर मध्ये तर आपण दुकानात लावण्यासाठी पण आहे. तर हे आहे, हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. अजून हे एक आहे, काढून दाखवते, काढल्यानंतर ते जरा व्यवस्थित दिसतं. हा, हे बघा, हे आहे श्री स्वामी समर्थ, हे दरवाजावर लावण्यासाठी आहे. असे हा नेम प्लेट आहे आपल्या दुकानात लावण्यासाठी, घरात लावण्यासाठी. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, स्क्रीनशॉट काढून घ्या जे हवं ते आणि आपल्याला व्हॉट्सअपला पाठवा, म्हणजे तुम्हाला जे हवं ते आपल्याला स्टॉलवर आहे, सगळं अवेलेबल आहे, तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर हे बघा, हे पण आहे व्यासपीठ आहे. हे बघा लावलेले कवडीचे तोरण आलेले आहेत, छान छानपैकी असे कवडीचे तोरण आहेत, भरपूर तोरण तोरण आहेत आपल्याकडे, वेगवेगळे सगळे वेगवेगळे डिझाईन आहे. आपल्याला हवं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा. त्यानंतर कार हँगर पण आहे बघा, हे कार हँगर आहे, समोर स्वामींचा फोटो आहे, मागे यंत्र आहे बघा, वाहन यंत्र आहे. त्यानंतर संरक्षण यंत्र आहे, म्हणजे आपल्या गाडीचा ऍक्सिडेंट वगैरे होऊ नये म्हणून त्याच्यासाठी हे वाहन यंत्र आहे. आणि हे स्वामींचा फोटो आहे, म्हणजे आपण गाडीत बसलो की पहिले स्वामींचं दर्शन घेतो, तर आपल्या समोर लगेच हे कार हँगर आपण गाडीत लटकवलेलं असल्यामुळे आपण पहिले स्वामींचं दर्शन घेऊन गाडीत बसणार आणि मग नंतर आपले हे संरक्षण यंत्र ते आहेत, वाहन यंत्र वगैरे आहेच, ऍक्सिडेंट वगैरे होऊ नये म्हणून आहेच. त्यानंतर दर्भासन आलेले आहे, भरपूर काही अशा वस्तू आलेल्या आहेत नवीन नवीन. आपण ऑर्डर करायचे असले तर आपण करू शकतात, जे हवं ते आपण मला मेसेज करू शकतात. असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. श्री स्वामी समर्थ.